नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण बनवणार आहोत लसुनी लच्छे. लसुनी लच्छा बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. यावर आपल्याला एक चमचा तेल लावून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपण पाच मिनिटं झाकून ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने वरून तेल आपण लावून घेणार आहोत. तेल पिठामध्ये छान मुरलं की लच्छे छान येतात. पाच मिनिटानंतर पीठ आपल्याला छान हाताने मळून घ्यायचं आहे, म्हणजे तेल जे आहे ते सगळं पिठाला लागेल. आता आपण लसुनी लच्छा बनवायला घेऊया. लसुनी लच्छे बनवण्यासाठी इथे आपल्याला कोथिंबीर, तीळ, बारीक कट केलेला लसूण आणि चिली फ्लेक्स लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पिठाचा गोळा लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर थोडं आपल्याला तेल घालायचं आहे. मग थोडंसं कोरडं पीठ, त्यानंतर आपल्याला चिली फ्लेक्स यावर घालून घ्यायचं आहे. नंतर लसणाचे बारीक केलेले काप आणि कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे सगळं लाटलेल्या पराठ्यावर पसरवून घ्यायचं. आता आपल्याला याच्या स्ट्रिप्स कट करायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे कट करून घेत आहे. सगळ्या स्ट्रिप्स कट करून झाल्या की याला आतल्या साईडने आपल्याला रोल करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे लच्छे खूप छान येतात. तर अशा पद्धतीने मी हे रोल करत आहे. आता ह्या रोलचा आपल्याला अशा पद्धतीने उंडा बनवून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडला आपल्याला तीळ लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर सुद्धा आपल्याला वरून लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि हा लसुनी लच्छा आपल्याला आता मस्तपैकी लाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी हे लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला तव्यावरती भाजून घ्यायचं आहे.
वरच्या साईडने फोड यायला लागले की तेल घालून याला उलटवून घ्यायचं अशा पद्धतीने. वरून सुद्धा मी तेल लावून घेत आहे आणि मस्त असा पराठा मी आता भाजून घेणार आहे. तर अशाच प्रकारे राहिलेले लसुनी लच्छे मी बनवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता लसुनी लच्छा मस्त भाजला गेलेला आहे. लच्छा पराठा गरम असल्यावर याला हाताने अशा प्रकारे दुमडून घ्यायचं, म्हणजे लच्छे जे आहेत ते खूप छान निघतात. तर तुम्ही बघू शकता खूप छान असे लच्छे निघालेले आहेत. सुपर टेस्टी लसुनी लच्छे बनवून तयार आहेत. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे आणि खायला खूप हेल्दी सुद्धा आहे. तर नक्की घरी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.